अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आजच्या ह्या संदेशामध्ये स्वागत आहे. बाळा, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो, त्यामुळेच बाळा या संदेशामार्फत आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचलेलो आहे. माझ्या प्रिय बाळा, आम्ही तुझ्याशी आज काहीतरी बोलायला आलो आहे. आजच्या या काळापासून तुझ्यावरचे सर्व संकट दूर होणार आहेत, कारण बाळा आता ती वेळ आली आहे. ज्या दिशेने तू जात आहे ती दिशा योग्य आहे, कारण आम्ही तुला सद्बुद्धी दिली होती. कारण पुढचे मार्ग तुझे सर्व आनंद आणणारे आहेत. तर बाळा, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. आमचा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तू आमचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकशील. स्वामी म्हणतात, बाळा काळजी करू नकोस, मी आहे ना. तुला ज्या ज्या लोकांनी त्रास दिला, ज्या ज्या लोकांनी तुला रडवलं, त्यांची आता वाईट वेळ सुरू झालेली आहे. स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला सर्वपणे ठाऊक आहे. एकेकाळी तुला जर कोणी रडवलं तर तू रडत होतास, पण तू आमच्याजवळ येऊन तुझ्या सर्व वेदना, सर्व गोष्टी आम्हाला तू सांगत होतास आणि त्या सर्व गोष्टीवर आम्ही तुला मार्गसुद्धा दाखवत होतो आणि यानंतरसुद्धा मार्ग दाखवत राहू. बाळा, आमच्या भक्तीमध्ये जो रमेल, जो दंग होऊन जाईल, त्याला आम्ही कधी ना कधी त्याच्यावरचे दुःख हे बाजूला टाकतच असतो. आणि बाळा, तुला जीवनामध्ये आनंदाचे क्षणसुद्धा आणणार आहोत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या जगामध्ये, या तुझ्या जीवनामध्ये, या मनुष्य जीवनामध्ये बाळा कोणीतरी कधीतरी काहीतरी वाईट बोलतच असते. ज्याच्याकडे जे नाही त्याला लोक टोचून बोलतात, पण तुझी ती इच्छा पूर्ण होणार आहे हे आम्हाला खात्री आहे. बाळा, जर तू त्यांच्याकडे लक्ष न देता आमच्या नामस्मरणात मग्न होऊन आमचे नामस्मरण केले तर नक्कीच आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा आम्हाला तुझ्याकडून काहीही नको, फक्त एकच गोष्ट पाहिजे, ती म्हणजे कुणाचे वाईट चिंतन करू नकोस आणि आमचे नामस्मरण कर.
कारण बाळा, तू जर या जन्मात चांगले पुण्य केलेस, चांगले कर्म केलेस तर तुला नक्कीच त्याचे फळ चांगलेच मिळणार हे तू मनात गृहीत धरून चल. बाळा, जो मनापासून आमची भक्ती करतो आणि त्यासोबतच माणुसकी ठेवून एखाद्या व्यक्तीला मदत करतो तो आमचा सर्वात प्रिय भक्त असतो.
स्वामी म्हणतात, बाळा, ज्या लोकांनी तुला रडवलं, तुला त्रास दिला, ती लोक हा विचार करत नाही की आपल्याला परमेश्वराने काय दिले, परंतु हे बघण्यात इतके व्यस्त होतात की परमेश्वराने
त्यांच्या वाट्याला किती छान गोष्टी दिल्या आहे याच्याकडे त्यांचा अजिबात लक्ष नसते.
स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक व्यक्तीची गोष्ट मनावर घेऊ नकोस, कारण
माणसे तुला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुझी पात्रता नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर परमेश्वराशी जुळायचं असेल तर संकटामध्ये तुझ्या मागे परमेश्वर कसा उभा होता व त्यातून तुझं कसं चांगलं झालं ह्याचा विचार तू नेहमी नेहमी करत राहा. मग बघ तुझ्या जीवनामध्ये परमेश्वराला तू किती महत्त्व देशील. स्वामी म्हणतात, बाळा, कोण म्हणतं आयुष्य एकदाच भेटतं? देव रोज तुला नवीन सकाळ देतो, आयुष्य जगण्यासाठी एक नवीन आशा देतो. कसोटी फक्त ही असते की रोज मिळणारं आयुष्य तू ते कशा रीतीने जगतो आहेस. आणि बाळा, यासोबतच आम्ही तुला रोज भेटायलासुद्धा येतो. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनाच्या ह्या वाटचालीवर काही क्षण खूप निराशाजनक येत असतात, परंतु त्यात तू स्वतःला सावर, हेच तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण बाळा, जशी रात्र ही काळोख असते आणि ती संपते, तशी दुसऱ्या दिवशीसुद्धा लख्ख पहाट येते. फक्त काही काळ तू खंबीर राहून नंतर तुझ्या वाट्याला नक्कीच एक आशेची सकाळ येणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे मन खूप अथांग आहे. फक्त त्यात सकारात्मक विचार घाल, चिंतन कर, मनन कर आणि तुझे जीवन नीट करून त्यातूनच बाहेर पडलेला तूच आहेस. म्हणजे कधीही न हरणारं तुझं एक सदाबहार व्यक्तिमत्व त्यातून बाहेर येईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा मनात आणली तर सुख तुझ्या घरी येईल. हे विचाराचं सामर्थ्य आहे बाळा. दुसऱ्यांची माप काढत बसण्यापेक्षा स्वतःचं चिंतन करून आपणच आपलं माप काढून घ्यावं. आपण नेमके कोण आहोत, आपण आपली प्रसिद्धी आणि आपण आपली श्रेष्ठता स्वतःच आपल्या जवळ आणू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तर तक्रार करू नकोस, कारण परमेश्वर असा निर्माता आहे जो कठीण पात्र नेहमी अप्रतिम अभिनेत्यालाच देतो. स्वामी म्हणतात, बाळा, सफलता नेहमी चांगल्या विचारातून येते. चांगले विचार नेहमी चांगला विचार असणाऱ्या माणसाच्या संगतीतून येतात. आणि म्हणूनच मला माझ्या भक्तावर अभिमान आहे आणि आनंद आहे की माझा एक भक्त चांगले विचार करणारा आहे आणि म्हणूनच तो चांगल्या लोकांच्या संगतीतसुद्धा राहतो. स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट लक्षात घे, लोक काय म्हणतील हा विचार तू करू नकोस. तुला जे पटतंय ते कर, कारण दोष देणाऱ्याचा आहे. फक्त वाईट वाटून घेऊ नकोस. सर्वांचीच मते एकसारखी येतील हा विचार मनामध्ये ठेवू नकोस. बाळा, तू केलेल्या प्रयत्नांना नक्कीच तुला यश मिळेल आणि तुझे मन मारून जगू नको. बाळा, तुझं वाईट विचार करणाऱ्या लोकांकडे तू लक्ष देऊ नकोस. बाळा, त्यांचा हिशोब आम्ही ठेवतो. माझ्या प्रिय बाळा, तू अजिबात विचार करू नको. आम्ही तुझ्या सोबत आहे. आमचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.